गुड मॉर्निंग मित्रांनो, मी ओमकार आपलं स्वागत करतो आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो होतो श्री क्षेत्र ghoradeshwar कव्हर करण्यासाठी आणि आता आपण पोहोचलेलो आहोत देवफाटा, जो की आहे पुणा मुंबई हायवेवरती स्थित. तिथून आतमध्ये गेल्यानंतर देवगाव लागते आपल्याला एक 5 किलोमीटर अंतरावर, 4 ते 5 किलोमीटर अंतरावर. तर आपण ghoradeshwar डोंगराकडे वाटचाल करूया.
पुणा मुंबई हायवेवर आल्यानंतर विठ्ठला या हॉटेल शेजारी आल्यानंतर आपल्याला डावीकडे वळायचं आहे. तसेच आपण पोहोचतो घोराडेश्वराच्या पायथ्यापाशी.
आत्ता आपण ghoradeshwar डोंगराच्या पायथ्याला पोहोचलेलो आहोत आणि इथूनच 5 मिनिटं चालत आल्यानंतर आपल्याला पायऱ्या चालू होत आहेत. आणि इथं डाव्या हाताला एक छोटंसं नाश्त्याचं हॉटेल देखील आहे. थोड्या वेळाने ते उघडेल, इतक्या सकाळी ते उघडत नाही, 9च्या सुमारास उघडेल.
ghoradeshwar टेकडी भगवान शिवाच्या प्राचीन मंदिरासाठी आणि बौद्ध लेण्यांसाठी प्रसिद्ध आहे. येथे भगवान शिवाची 2 मंदिरे आहेत. मी या ट्रेकिंगबद्दल खूप उत्साहित होतो आणि खूप रोमांचित देखील झालो. घोराडेश्वराला जाण्यासाठी टोटल 350हून अधिक पायऱ्या आहेत.
मागे जी कमान दिसतीये पिवळ्या कलरची, तिथून आपण स्टार्ट केलेलं आहे. तिथून थोडंसं चालत जायचं आहे, वरतीपर्यंत पायऱ्या आहेत, मधून थोडासा ट्रेक आणि पुन्हा पायऱ्या आहेत. तो टप्पा दाखवतो पुढे गेल्यानंतर. लोक सांगतात ट्रेक छोटासा आहे, पुण्याजवळील सगळ्यात छोटासा ट्रेक. तसं काही नाही आहे मित्रांनो, ट्रेक हा मध्यम आकाराचाच आहे. त्याच्यानंतर डोंगर छोटा आहे असं ऐकून बरेचसे लोक पाणी सोबत घेत नाहीत, पाणी कारमध्ये गाडीमध्येच ठेवतात किंवा सोबत घेतच नाहीत. पण ज्यावेळेस हा छोटा ट्रेक स्टार्ट करतो ना, पायऱ्या असल्या कारणाने दम भरपूर लागतो, त्यामुळे पाण्याची आवश्यकता पडू शकते. वरती एकही दुकान नाही आहे, त्यामुळे पाणी सोबत ठेवा. ghoradeshwar डोंगराच्या पायथ्याला आल्यानंतर 3 पार्किंग आहेत टोटल. तिन्ही पार्किंगमधून आपल्याला वर जाता येतं. पार्किंग नंबर 1, 2, 3, 3 नंबर ही मेन पार्किंग आहे आणि त्या पार्किंगमधून वरती येण्यासाठी पे करावं लागतं. आला पायऱ्यांचा लास्ट टप्पा. पहिला टप्पा संपल्यानंतरचा व्ह्यू. हा जो गाड्या दिसत आहेत तो पुणा मुंबई हायवे. रोडच्या पलीकडे ज्या बिल्डिंग्स आहेत त्या शिरगावजवळील क्षेत्रामध्ये पडतात. त्यानंतर डावीकडे जे पूर्ण सिमेंटचं साम्राज्य दिसते ते आहे तळेगाव व त्याच्यापुढे वडगाव. हा तसा सरळ रोड लोणावळ्याला जातो. आणि इकडं समोर जे बघताय ह्या बिल्डिंगच्या मागे तुम्हाला कुठेच बिल्डिंग दिसत नाही आहे, पूर्णतः जंगल आहे. तर हा आहे आर्मी कॅम्प, आर्मीचा एरिया आहे, त्यामुळे तिथे लोकवस्ती नाही आहे, तिथं जाणं अलाउड देखील नाही आहे. समोर कोपऱ्यामध्ये रेल्वे स्टेशन आहे आणि त्याच्या पलीकडं
तो बेगडेवाडीचा वॉटरफॉल आहे. हा छोटासा ट्रेक चालत कव्हर करायला भरपूर आनंद येतोय मित्रांनो. 2च मिनटं चालल्यानंतर पायऱ्या पुन्हा चालू झालेल्या आहेत. ॲक्च्युली तो ट्रेकचा पार्टच मस्त होता. हे पायऱ्या चढताना खूप दमछाट होते. ती फार ट्रेन जाताना दिसते पलीकडे. पाणी सोबत राहू द्या मित्रांनो, मस्त टीप आहे. पाण्याची खूप गरज वाजते. हे आपण ऑफ सीझनला येतोय म्हणून, हे जर आपण महाशिवरात्रीच्या वेळेस जर या डोंगरावरती आलो तर अक्षरशः इथं जत्रा बसलेली असते, जत्रा. पुन्हा 5-10 मिनटं चालल्यानंतर पायऱ्या पुन्हा संपलेल्या आहेत. थोडा युनिक पद्धतीचा ट्रेक आहे.
पुण्यामध्ये सुट्टी दिवशी तसेच विकेंड प्लॅन जर करत असाल ना, तर या ट्रेकचा विचार तुम्ही नक्की करू शकता. निसर्गरम्य वातावरणात हा छोटासा ट्रेक तुमचं मन प्रसन्न करून टाकेल. नक्की व्हिजिट करा मित्रांनो, घोराडेश्वर डोंगर, सोमाटणे.
डोंगरावरती जागोजागी कचरा पेट्या कुंडदान ठेवलेल्या आहेत, तरीही येणारे लोक पूर्ण कचरा वाटेने टाकलेला आहे. कचरा जर घरी नसेल ना नेता येत तर कमीत कमी त्या कुंडदानात तरी टाकावा. उगाच डोंगराची निसर्गाची घाण करू नये. इथून आपल्याला रेलिंग्स चालू होत आहेत. संपूर्ण डोंगरावर अशा केशरी फुलांची चादर पांघरलेली आहे. तसेच खाली जर तुम्ही पाहताय, इथून नाही दिसणार, इथे पलीकडे कारवी सुद्धा आहे. ती I think लोक राहतात सुद्धा. पत्र्याचं घर आहे वरती ह्या रेलिंगच्या बाजूला. ते जे घर मी दाखवलं होतं ना त्याच्याच बाजूला इथे वरती पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. आता बघूया तिथं पाणी आहे की नाही. पाणी तर आहे मित्रांनो. या पॉईंट आल्यानंतर 3 रस्ते फुटतात. डावीकडे ते काका थांबलेत तिथे, त्याच्या शेजारी वरती आणि उजवीकडे. या गुफा पाहण्यासाठी थोडेसे छोट्या छोट्या पायऱ्या तयार केलेल्या आहेत इथं, पण बघू शकता.
अजूनही इथे वारकरी मंडळी नित्यनेमाने साधनेसाठी येत राहतात. या गुफांमध्ये बुद्धकालीन लेण्यांचे अंश आढळतात, त्यामुळेच यांना बुद्ध शैलीतील लेण्या असेही संबोधले जाते. इथे आल्यानंतर एका गोष्टीची नक्की काळजी घ्यावी की आपल्याकडून या बुद्धशैलीतील पुरातन लेण्यांचा काही ऱ्हास तर होणार नाही ना, किंवा आपल्याकडून येथील काही वस्तूंची पुरातन शैलीतील इतिहासाकारातील वस्तूंची नासधूस तर नाही होणार ना, कारण भरपूर ठिकाणी याचा ऱ्हास होताना दिसत आहे. त्यामुळे इथे आल्यावर काळजी घ्यावी. या बौद्ध लेण्यांमध्येच आपल्याला महादेवाचे मुख्य मंदिर विस्थापित झाल्याचे दिसून येते. बौद्ध लेण्यांमधील या मुख्य लेणीमध्ये महादेवाचे मुख्य मंदिर म्हणजेच पिंड स्थापन करण्यात आलेले आहे. आत आपल्याला ब्राह्मलिपीतील काही कोरीव कामातील अवशेष देखील आढळतात.
मंदिरात अंधार आहे. खूप पुरातन काळातील मंदिर आहे. आतमध्ये छोट्या छोट्या रूम्स आहेत त्या काळातल्या, त्याला दरवाजे केलेले आहेत. आत येताच छोटासा नंदी पाहायला मिळतो. जय शंभूनारायण. पहा किती सुंदर पिंड आहे. इतकं मस्त दर्शन गर्दी नसतानाच होऊ शकतं. पाण्याचा वापर नसल्यामुळे पूर्ण बेडूक साठलेले आहेत पाण्यात. ह्या साईडनेच आपण चाललेलो वरती, पण त्या साईडने खूपच छोटीशी वाट आहे वरती जाण्यासाठी, म्हणून आपण फिरून त्या बाजूने चाललोय. मग अशी दुसरी वाट दाखवली आपल्याला, त्या वाटेने आपण वरती जाणार आहोत आणि वरचा व्ह्यू कॅप्चर करणार आहोत. त्यामुळे आपण माघारी चाललोय आता त्या पॉईंटला, तिथून आपण डावीकडे वळण घेणार आहोत. आला की नाही किल्ल्याचा फील? सेम वाटा आहेत की नाही तोरणा किल्ल्यावर? वरती ॲरो दाखवलेत, त्या दिशेने आपण जाऊयात.
त्यात पाऊस झाला नसताना इथं शेवाळा झालेलं आहे दगडांवरती. अच्छा, वरती पाण्याची टाकी दिसते, तिथं मंदिर पण दिसतंय छोटंसं. तिथं पाण्याचा वापर होणारं पाणी खाली सोडलं I think. आल्यानंतर वेड्यासारखं इकडे तिकडे बघत चालू नका. चालण्याच्या रूटच्या मधोमधच खड्डा पाडून पाण्याची टाकी बनवलेले आले, डायरेक्ट पाण्यात पडता. खूपच मोठ्या स्वरूपाचं टाकं आहे. अक्षरशः मी तिथून चालत आलो आणि डायरेक्ट तिथं खड्डा होता. हे रेलिंग्स करायचा प्रयत्न केलेला आहे, पण त्याला तारा नाही बांधलेल्या, बांधल्या असतील निघल्या असतील कदाचित. आणि हे इथं बघू शकता पाईप कनेक्टेड आहे, म्हणजे ह्या पाईपाने वरती पाणी चढवलं जातं त्या टाकीमध्ये. तिथं वरती निळ्या रंगाची टाकी आहे, तर ह्या पाण्याच्या टाकाचा उपयोग होतोय. पाणी पण अगदी निळशार दिसतंय. वरती चढताना लक्ष खाली आणि वरती म्हणजे साईडला दोन्हीकडे पाहिजे, कारण खाली मगापासून 1 ते 2 साप निदर्शनास आलेत मला. कुठेही गवतात हातबीत घालू नये, रिस्की आहे. डोंगराच्या एकदम टॉपला ही जागा आहे, माहीत नाही ॲक्च्युली काय लॉक आहे इथं. मंदिर म्हणून तर लिहिले, टाकी वगैरे आहे. इकडं पत्र्याचं घर दिसतंय आणि एक मस्त असा त्रिशूळ आहे भोले बाबाचा. टॉप व्ह्यू ऑफ ghoradeshwar डोंगर, असा युनिक. हे आत्ताच्या जे बांधकाम आहे ह्याच्या मागं छोटंसं चढण आहे आणि वरती छोटासा पठार आहे, तिथून तुम्ही पूर्ण सिटी बघू शकता. आज मला वाटतंय की मी का नाही आधीच ट्रॅव्हल ब्लॉगिंग सुरू केली. किती मस्त नजारे व्ह्यू मी बघण्यापासून वंचित होतो इतक्या दिवस. सूर्य बघा अगदी डोळ्यासमोर आल्यागत वाटतंय. आणि हा व्ह्यू ह्याच्या पलीकडे शक्यतो जाऊ नका, पलीकडे हाच डोंगर कंटिन्यू होतो आणि खूप लांब संपतो. तर तिकडे उतर चालता तुम्ही मेन पॉईंटपासून खूप लांब जाता, त्यामुळं हा पॉईंटला या, इथून व्ह्यूचा आनंद घ्या. तसेच नंतर पुन्हा खाली जावा, तिथून जो पलीकडं रेलिंगचा वाट होती तिकडे जाऊन तुम्ही एक दोन लेण्या एक्सप्लोअर करू शकता. आणि तसेच आपण जी वाट सांगितली जी छोटीशी आहे, थोडासा रिस्की ट्रेक आहे तिथून, पण तिथं देखील जाऊन तुम्ही एक दोन लेण्यांचा अनुभव घेऊ शकता. चढायला सोपं होतं, आता उतरताना जराशी वाट लागते, आधीच वाट घसरती. बघू शकता पूर्ण घाम आलेला आहे मला. टॉपला येऊन बसलोय आपण, हा विषय पण टॉपचाच आहे. पूर्ण घामाघूम झालोय आपण. लोकांसारखं फक्त कुठून यायचं, त्या रोडवर गाडी लावायची, वर यायचं, हे हे बघायचं, हे मी सांगू शकलो असतो या ब्लॉगमध्ये. पण मी स्वतः पण ब्लॉग बघतो, एकदम बोरिंग वाटतात ते ब्लॉग, मला देखील बघू नाही वाटत, मी अर्धा स्किप करतो. त्यामुळं एका ब्लॉगरमधला व्ह्युअर्सचा जो संवाद आहे तो झाला पाहिजे. त्यांनी स्टार्टिंगला बोर वाटेल, पण हळूहळू आपल्यातलं जे कनेक्शन आहे ते बिल्ड होत जातं आणि तुम्ही रिलेट करता माझ्यासोबत. त्यामुळं मी कधी पण कुठेही गेलो ना, एक छोटासा स्लॉट हा काढतो ज्याच्यामध्ये थोडासा गप्पा मारतो त्या जागेबद्दल, स्पॉटबद्दल, अशा बेसिक बेसिक गप्पा. तर पहिलं सांगायचं गेलं तर हा छोटासा ट्रेक आहे. फास्ट आला तर 15 ते 20 मिनिटात वर येतोय आपण. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर माझ्यासारखं शूट करत वगैरे येत आहे, रील्स काढतात आणि थोडंसं वगैरे तुम्हाला दम लागत असेल तर अर्धा तास ओके, अर्धा ते पाऊण तास मॅक्झिमम, त्याच्यावर लागतच नाहीये, अर्धा तास पकडून चाला. त्यानंतर काळजी काय घ्यायची, उन्हाळ्यात येत असाल भर दिवसा तर कॅप कंपल्सरी, खूप ऊन लागणार आहे. आत्ता मी आलोय हिवाळ्यामध्ये, त्यामुळे एवढा काही इश्यू नाही, आणि त्यात पहाटे आलोय, not necessary. दुसरी गोष्ट, वॉटर बॉटल कंपल्सरी. पूर्ण बॉटल संपत आलेली, अक्षरशः इथपर्यंत संपलेली आहे. पाण्याची खूप गरज भासते. थोडंसं स्नॅक्स आणायचं असेल तर वरती आणू शकता, या टॉपला येऊन खाऊ शकता. मंदिर परिसरात घाण करू नका, वरती येऊन खावा आणि आणलेला कचरा सोबत घेऊन जावा. इथं मी बघतोय लोकांनी चिप्स पॅकेट वगैरे आणलेत, ठीक आहे आणताय ओके, पण आणून इथंच खाऊन इथंच टाकून जाणं is not okay. Okay, म्हणजे आता हे नैसर्गिक बघायला किती छान वाटतंय, पण त्या कचऱ्यामध्ये दिसतंय, इथं बाटली पडली, इथं तर गुटखा पडला अक्षरशः. बोलण्यात काय अर्थ नाहीये, सांगून कळत नाही लोकांना. थोडासा फाईन सुरू केला ना मग कळेल. मला जेवढं माहिती आहे तर महाशिवरात्रीच्या वेळेस या ghoradeshwar डोंगराचा उरूस असतो, त्यावेळेस आम्ही नक्की येतो दरवर्षी. ठीक आहे. त्यावेळेस एकदा अक्षरशः शेकडो दुकानं लागलेले असतात. जत्रा म्हणजे उरूस माहिती असेल तुम्हाला लोकांना, तर उरूस असतो या डोंगराचा, या देवाचा उरूस असतो त्यावेळेस महाशिवरात्रीला. आता महाशिवरात्री जवळच आली, त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवेल मी. आणि दुसरी गोष्ट म्हणायला गेलं तर पुण्यापासून 20-30 किलोमीटर अंतरावर आहे हा डोंगर. ह्या डोंगराला येण्याचं कारण म्हणजे हा पांडव काळातील डोंगर आहे असं म्हणतात. त्या लेण्या देखील त्याच्या आधी इसवी सन खूप आधी म्हणजे 1 का 5च्या दरम्यान ह्या लेण्या कोरलेल्या आहेत असं मी वाचण्यात किंवा ऐकण्यात आले माझ्या. त्याचा काही इतिहास आहे, मी इथे थोडीशी माहिती काढून आपल्याला ब्लॉगमध्ये सांगतोच. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर हा डोंगर जिथं स्थित आहे त्याच्यासमोर तळेगाव दिसतंय आपल्याला. उजव्या बाजूला देवरोड म्हणून एक छोटंसं सिटी आहे आणि बॅक साईडला रावेत वगैरे एरिया पडतो. आणि या डोंगराच्या पुढे जुना पुणा मुंबई हायवे आणि बॅक साईडला पुणा मुंबई एक्सप्रेसवे असे दोन रोड कनेक्ट करतात. डोंगराच्या या साईडला जर आपण पाहिलं तर प्रतिशिर्डी म्हणजे शिरगाव, इथं पुढच्याच टप्प्याला तो तिथे सोमाटणे टोल नाका आहे. त्या टोल नाक्याच्या जस्ट पुढे गेले की लेफ्ट घेतला की आपल्याला प्रतिशिर्डी शिरगाव लागतं. आतमध्ये गेल्यानंतर एक्सप्रेसवे क्रॉस करून थोडंसं मागे जायचं, ठीक आहे. आणि तिथं जाता जाता आपल्याला तो मोठा गणपती पण लागतो, जो तुम्ही पाहिला असेल, त्याचा फोटो मी ब्लॉगमध्ये टाकेल, भरपूर फेमस आहे. तिथं पण एक छोटासा 5 ते 10 मिनिटाचा ट्रेक केला तर तुम्ही तो व्ह्यू पॉईंट प्लस गणपतीच्या मूर्तीचे दर्शन घेऊ शकता. तिथे आल्यानंतर 2-3 स्पॉट्स कव्हर करण्यासारखे ते सांगतो. पुणा मुंबई हायवेवरून तुम्ही एक तर लोणावळा साईडने येत असाल किंवा पुणे साईडने येत असाल, हे दोनच रूट आहेत. ओके, जिकडून पण येत असाल, आल्यानंतर ghoradeshwar करा. ट्रेक झाल्यानंतर खाली उतरल्यानंतर जायचं कुठं, तर पुढेच गेले ना खाऊ गल्ली लागते. टोल नाका क्रॉस केला, शिर्डीकडे जे आपण वळतो प्रति शिर्डी जी मी सांगितली त्याच्या जस्ट पुढे डाव्या हाताला खाऊ गल्ली आहे मोठी. तिथं तुम्ही स्नॅक्स, नाश्ता, जेवण जे काय असेल, भरपूर हॉटेल्स आहेत, as per your choice, as per your budget तुम्ही नाश्ता जेवण करू शकता. त्यातल्या त्यात बेस्ट काय आहे हे सांगण्याची सध्या वेळ नाही आहे, ते आपण परत कधीतरी एक्सप्लोअर करूया. आणि दुसरी गोष्ट सांगायची गेलं आणि या साईडने येत असाल देहूरोड साईडने तर येते तुम्ही तिकडे निगडी साईडने आल्यानंतर पहिला तर डोंगर कव्हर करायचा, त्यानंतर प्रति शिर्डी, तसेच तिथला एक गणपती, आणि वेळ असेलच तर तळेगावमध्ये एक जैन मंदिर आहे, ते पण बेस्ट आहे, ते पण तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. असे एक 4-5 ठिकाणं एका दिवसात एक्सप्लोअर करून तुमचा दिवस बेस्ट होऊन जाईल. विकेंड
घालवण्यासाठी बेस्ट स्पॉट आहे हा पुण्यामध्ये आणि फेमस पण आहे भरपूर. इथं तुम्हाला दाखवलं नाही मी, पण भरपूर ट्रेकर्स, भरती करणारे विद्यार्थी, एजेड लोक छोटासा ट्रेक कव्हर करण्यासाठी आणि त्यातल्या त्यात कॉलेजचे स्टुडंट्स फिरण्यासाठी भरपूर जण इथं रोज येत राहतात. सकाळची थोडीशी गर्दी कमी असते, संध्याकाळी जरा जास्त गर्दी असते किंवा सनसेट इथून भारी दिसतो. ठीक आहे, त्यामुळं आता सनराईज आहे, ऊन अक्षरशः माझ्या चेहऱ्यावर पडते. मी तुम्हाला क्लिअर दिसतोय, दिसतच असेल उन्हामुळे, पण थोडंसं ऊन माझ्या चेहऱ्यावर चमकत असेल. मागे शूट करणार होतो पण तिथं प्रॉपर स्पॉट नव्हता. आता इथं बसलोय निवांत उन्हामध्ये, डीजीवनसत्व घेतोय. उन्हामुळे थोडे डोळे झाकले जात आहेत, प्रॉपर बोलता येत नाहीये. तर माझा एक छोटासा प्रश्न होता की आपण ट्रॅव्हल व्लॉगिंग चालू केली, ओके, मराठीमध्ये व्लॉगिंग आपण चालू करतोय. असं मी पाहिलंय बऱ्याचदा की बरेचसे फेमस व्लॉगर आहेत मराठीतले, ठीक आहे, पण त्यांना लोक व्ह्यूज जातात पण सबस्क्राईब करत नाहीये. मी नोटीस केलं हिंदीमध्ये जे व्लॉग करतात ना त्या लोकांचे सबस्क्रायबर मिलियनमध्ये असतात, पण महाराष्ट्रातून जे मराठीला पुढाकार देतात, मराठी वाजलं आणि गाजलं पाहिजे हे तर आपल्याला माहिती आहे. मग मराठीत जे ब्लॉग करतात ना त्यांना व्ह्यूज जातात कधी कधी आणि काही काही व्हिडिओजला व्ह्यूजच जात नाहीत. ब्लॉगमध्ये पण कमी असू शकते, not bad not okay, पण तरी पण मराठी व्ह्युअर्सला, सॉरी मराठी ब्लॉगर्सला थोडा सपोर्ट करा, ठीक आहे. मी पण चालू करतोय, बघूयात प्रवास कसा राहील. आणि हां, बोलताना अडखळताना काय चुकत असेल तर माफ करा, प्लस माझ्या चुका सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. जे काय चुकलं असेल ते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच करेक्ट करण्याचा प्रयत्न करेल. जिथं जिथं माझं चुकतंय ते जर तुम्ही मला सांगितलं, किंवा जिथं माझी कमतरता वाटते, किंवा ह्या ब्लॉगमध्ये ही गोष्ट चुकली आहे बाबा, ही तू दुरुस्त कर, तुझा ब्लॉग आणखी इंटरेस्टिंग होईल, अशा काही गोष्टी जे तुम्हाला तुम्ही माझ्यापेक्षा जास्त ब्लॉग बघता, ठीक आहे, तर तुम्हाला माहीत असेल त्या गोष्टी मला कमेंटमध्ये सांगितल्या तर मी नक्कीच माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करेल. त्यामुळं सपोर्ट करा भावाला, बांधिलकी.
आणि दुसरी गोष्ट, उतरताना थोडंसं स्लिपरी आहे, त्यामुळं सावकाश व सावधानतेने उतरायचं.
येऊ दे खाली. उलटा ठेवतो मी, मला दिसत नाही. येऊ दे खाली. हा.
परतीचा प्रवास कधी थोडासा नकोसा वाटतो बरं का, <laughs> कुठेही फिरायला गेलं की. तुम्ही म्हणसाल मी सारखं डोंगरांचेच ब्लॉग का टाकतोय, तर भावांनो आपण थोड्या दिवसांनी आपल्या राजांचे जास्तीत जास्त गडकिल्ले कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्यासाठी आधी आपल्याला रेग्युलर ट्रेकिंगची सवय लागावी म्हणून आधी छोटे छोटे डोंगर तसेच पुण्याजवळील स्पॉट्स कव्हर करण्याचा आनंद देखील याद्वारे पूर्ण करता येतो. त्यामुळे स्टार्टिंगला हे छोटे छोटे डोंगर, ओके. एका दमात खाली बरं का.